विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. भारत टॅलेंट सर्च परीक्षा दोन हजार चोवीसची उत्तरपत्रिका ही नवीन नमुन्यामध्ये याप्रमाणे आहे. या ठिकाणी आपल्याला स्टुडंट नेम, तर पहिलं जे पहिली ओळ जी आहे याच्यामध्ये फक्त स्टुडंट्स नेम, सेकंड लाईनमध्ये वडिलांचं नाव आणि थर्डमध्ये आपल्याला आडनाव म्हणजे फर्स्ट नेम, मिडल नेम आणि लास्ट नेम या पद्धतीने भरायचं आहे. समजा जसं की या ठिकाणी एखाद्या विद्यार्थ्याचं नाव मी या ठिकाणी घेतो आहे की समजा एखाद्या विद्यार्थ्याचं नाव आहे यश, तर वाय ए एस एच या पद्धतीने रेषेला स्पर्श न होऊ देता कुठेही पूर्णविराम वगैरे कुठले चिन्ह न वापरता आपल्याला नाव लिहायचं. समजा त्या विद्यार्थ्याच्या वडिलाचं नाव Pawan, P A V A N, आणि आडनाव समजा त्या ठिकाणी आपण त्याचं आडनाव के ए डी ए एम अशा पद्धतीने आपल्याला पेनने करायचे आहे. मी या ठिकाणी नमुना दाखल म्हणून मी फक्त या ठिकाणी पेन्सिलने करून दाखवतोय, पण आपल्याला पेननं काम करायचं आहे. जास्तीत जास्त शक्यतो काळ्या पेनचा वापर करायचा. नंतर school name in block letter हे सगळं कॅपिटल लेटरमध्ये लिहायचं आहे. समजा त्याच्या शाळेचं नाव झड. आता या ठिकाणी झडपी लिहिताना बरेच जण झडच्या नंतर पूर्णविराम देत आहेत, तसं न देता एक तर जिल्हा परिषद लिहा किंवा झड पी पी एस, झडपी पी एस, मग ते शाळेचं नाव समजा जे असेल ते मी या ठिकाणी शाळेचं नाव बारड दाखवतोय. झडपी पी एसच्या नंतर एक रकाना सोडून पुढे गावाचं नाव. त्याच्यानंतर सेंटर नेम, सेंटर कुठं आलेलं आहे, ज्या ठिकाणी सेंटर आलेलं आहे त्या ठिकाणी आपल्याला ते सेंटरचं नाव लिहायचं आहे. जसं की सेंटर समजा आलेलं आहे भोकर, तर या ठिकाणी भोकरचं सेंटर आहे Nutan, N U T A N, Nutan Vidyalaya, Vidyalaya Bhokar. B Nutan झालं, एक र एक डबा सोडायचा, विद्यालयानंतर एक डबा सोडायचा, B H O K A R Bhokar. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी रोल नंबर. रोल नंबर लिहिताना प्रत्येक ताल जिल्ह्यासाठी तालुक्यासाठी संकेतांक दिलेला आहे आणि तो पहिला संकेतांक चार अक्षरामध्ये आहे आणि तो ए टू झेड म्हणजे अल्फाबेटमध्ये आहे. मग या ठिकाणी दिलेला नंबर जो आहे तो आहे एन डी समजा हे ए एक्स असं गृहीत धरूयात, एन डी ए एक्स, आणि त्याचा पुढे नंबर जो असेल तो शून्य दोन नऊ, तीन अंक आहेत आणि चार अल्फाबेट आहेत. या ठिकाणी पहिले जे आपण वापरलेले आहेत तेच सेंटर कोडसाठी वापरायचे, एन डी ए एक्स. आता या ठिकाणी एन कुठं आहे तर एनच्याच डब्याला आपल्याला गोल करायचं. या ठिकाणी यमच्या नंतर एन, हा एन आपल्याला पूर्ण गोल करायचा व्यवस्थित. दुसऱ्या याच्यामध्ये कोण आहे, डी, म्हणजे एन डी हा डी गोल केला, पूर्ण गोल करायचा, बाहेर जाऊ द्यायचं नाही आहे. ए मी नमुन्यासाठी घेतोय, हा प्रश्न हा काही त्या विद्यार्थ्याचा नंबर नाही आहे, पण फक्त व्हिडिओमधून प्रत्येकाला माहिती व्हावी यासाठी हा मार्गदर्शक व्हिडिओ. एक्स, कारण एन डी ए एक्स हा अर्धापूर तालुक्याचा कोड आहे. N D A X. Zero या ठिकाणी हा झिरो, टू हा दुसऱ्या लाईनमधील टू पूर्ण गोल, आणि नंतर नाईन. त्यानंतर पुढे आणखी आपल्याला सेंटर कोड, तो आहे सुरुवातीचे चार अक्षरं एन डी ए एक्स. मग इथं एन, हा एन या ठिकाणी, डी अगोदर बाह्यकडा पूर्ण गोल करून घ्यायची, मग गोल करायला वेळ लागत नाही. ए एक्स. त्यानंतर मीडियम, मराठी मीडियमचे आपण सर्वजण, त्याच्यामुळे आपण या ठिकाणी मराठी मीडियम. स्टँडर्ड एकपासून आठपर्यंतची परीक्षा आहे. मग जर समजा हा विद्यार्थी दुसरीचा असेल, तिसरीचा असेल, फॉर एक्झाम्पल मी या ठिकाणी दुसरी घेतोय, मी या ठिकाणी दोनला गोल करणार. इथपर्यंत झाल्याच्या नंतर आपल्याला प्रश्नपत्रिकेच्या एक ते पंच्याहत्तर क्रम, आता इथं दुसरीचा पेपर असेल तर त्याला पन्नासचीच मिळेल, आणि जर तिसरीपासून पुढे तर त्याला त्या ठिकाणी पंच्याहत्तर प्रश्न आहेत. मग या ठिकाणी पंच्याहत्तर प्रश्नांची उत्तरपत्रिका असेल तर त्या प्रश्नपत्रिकेमधील ज्या क्रमांकाचं उत्तर आपल्याला लिहायचं आहे, समजा प्रश्न वाचला आणि सतरावा प्रश्न योग्य वाटला, म्हणजे सहज येतोय असं वाटलं, तर सुरुवातीला सतरा क्रमांक शोधायचा आणि त्याचे उत्तर लिहायचे. दोन नंबरचं योग्य वाटलं, येते आपल्याला वाटलं तर दोन नंबरचा अगोदर सोडायचा. अशा पद्धतीने सर्व प्रश्नपत्रिका व्यवस्थित सोडून खाली स्टुडंट्स सिग्नेचर या ठिकाणी विद्यार्थ्याला त्याचं नाव लिहायचं आहे. इथं त्या ठिकाणी जे पर्यवेक्षक यंत्रणा आहे ती या ठिकाणी स्वाक्षरी करतील आणि इथं त्यांचं नाव लिहितील.